शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील 50 महत्त्वाच्या ठळक बातम्या. बाजारात पिवळ्या सोन्याला पुन्हा झळाळी, हळदीच्या दरात सुधारणा, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान. हजारो लाभार्थ्यांचं अनुदान धोक्यात, मेहकर तहसीलचा ढिसाळ कारभार. माहिती अभावी निराधार लाभार्थ्यांची हेळसांड, 3290 लाभार्थ्यांचं अनुदान बंद होण्याची शक्यता. खडकपूर्णा प्रकल्पातून धोत्रा नंदईसह 14 गावांना पाणी मिळणार, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. 1673 हेक्टर लाभ क्षेत्रही होणार समाविष्ट, शेतकऱ्यांना दिलासा. आयुष्मान कार्ड मिळाले 5 लाखांपर्यंत उपचार अगदी मोफत. नंदुरबार जिल्ह्यात 14 लाख कार्डधारकांची नोंदणी, 5 लाख कार्डधारकांचे केवायसी पूर्ण. 3 महिन्यात सोने 10,000 तर चांदीचा दर 13,000 वाढला. दुधातून नफ्यापेक्षा खर्च, पशुपालकांसमोर आर्थिक संकट, सरकारनं मदतीचा हात देण्याची आवश्यकता. स्थानिकांना आंबा अगोड, स्थानिक बाजारपेठेत आंबा 800 ते 1600 रुपये डझन दरानं. यंदा खरीप हंगामासाठी 300 कोटींची उलाढाल. गुढीपाडव्याच्या पर्वावर 24 लाख पॅकेजची नोंदणी. 11वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना गळफास लावून केली आत्महत्या. करोला शिवारातील घटना, अवघे गाव हळहळले. समृद्धी महामार्गावर बॅगमधून तब्बल 114 ग्रॅम सोन्याचे दागिने केले लंपास. ट्रॅव्हल्समधून उतरताच झाला महिलेचा घात. धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस लवकरच, अर्थमंत्र्यांची ग्वाही. विनोद अगरवाल यांनी वेधले सभागृहाचे लक्ष. गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागात अवकाळी पावसाची हजेरी, वातावरणात निर्माण झाला गारवा. घोट परिसरात गारांसह पाऊस. किती हा परतावा? 3 महिन्यात 8,000 रुपयांनी वाढले सोने. पैनगंगा नदीवर उच्च पातळी बंधाऱ्याची निर्मिती गरजेची, प्रस्तावित बंधारे उपयोगात आणावे, कामाला गती देण्याची आवश्यकता. मालमत्ता कर न भरणं भोवलं, 7 दुकान गाळेच केले सील. बल्लारपूर नगर परिषद ॲक्शन मोडवर, मार्च अखेर कर भरावा. आता शेतात बोरवेल खोदण्यासाठी मिळवा 50,000 रुपयांचं अनुदान. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर करावा अर्ज. कचऱ्याला काडी लावता की माती भाजता? शेताची भट्टी बिघडणार, कचरा जाळल्यानं सुपीकता घटते, प्रदूषणात वाढ. अखेर संत्रा उत्पादक शेतकरी धडकले तहसील कार्यालयावर. मौजा मोर्शी व कोपरा येथील पंचनामे नाही, नुकसान भरपाईपासून वंचित. कांद्याचे दर घसरल्यानं शेतकरी नाराज. निफाडला सोलरची वाढती मागणी, पुरेशा विजेमुळे भार नियमन टळलं. निफाडसह रानवड, पाचोरे, वणी, भरवस व विंचूरसाठी नवीन उपकेंद्र प्रस्तावित. साकळाई योजनेचा मार्ग अखेर मोकळा. धोड प्रकल्पाचा फेर जल नियोजनास शासनाची मंजुरी, राज्य शासनाचा निर्णय जारी. 35 वर्षाच्या लढ्याचे यश दृष्टिक्षेपात. पीएम किसान केवायसी पिंपरखेड गाव अव्वल, योजनेच्या केवायसीचे 100% काम पूर्ण. सरकारी शाळा आता कात टाकणार, सीबीएसईनं शालेय गुणवत्ता वाढीस होणार मदत. विद्यार्थ्यांची गळती थांबणार, शिक्षण क्षेत्रातून निर्णयाचं स्वागत.
27 पाणंद रस्ते घेणार मोकळा श्वास. पडळ इथं जिल्ह्यातील सर्वात मोठे पाणंद रस्ते मुक्त अभियान, मान्यवरांच्या हस्ते कामास प्रारंभ. कोंढाळी बागेतून 1.5 लाखाचा संत्रा लंपास. पुसागोंदी शिवारातील घटना. घरफोडी, वाहन चोरीसोबतच शेतमालाला लक्ष. संत्रा पुनरुज्जीवनासाठी प्रभावी धोरण राबवा, NOFPC सोबतच संत्रा उत्पादकांची मागणी. मुख्यमंत्र्यांकडे घातले साकडे. 47,000 महिलांना शासनानं दिली साडी. जीव मुठीत घेऊन पहा लेणी. वेरुळा अजिंठा लेणी ठिकठिकाणी मधमाशांचे पोळे, पर्यटकांना डंख मारण्याचा धोका अधिक. ऊसतोड मजूर देण्याच्या नावाखाली 6 लाखांचा गंडा. नाशिक जिल्ह्यातील दोघांविरोधात गुन्हा. पैठणमध्ये चेन चोर टोळीचा म्होरक्या अखेर पकडला. 25 मार्चपर्यंत पोलीस कोठडी. नाथषष्ठी यात्रेत पोलिसांनी केली कारवाई. मंजुरी प्राप्त घरकुलांची बांधकामे तात्काळ सुरू करावीत, सचिन खुडे. इंदापूरला घरकुलाच्या पायाभरणीचा शुभारंभ, पहिला हप्ताही झाला जमा. मदनवाडी तलावातील अतिक्रमण काढण्यास प्रशासनाची दिरंगाई. खडकवासला पाटबंधारे विभागाच्या उपकार्यकारी अभियंत्यांनी शेतकऱ्यांना धाडली नोटीस, पण तरीही कार्यवाही नाही. अधिकाऱ्यांविरोधात उच्च न्यायालयात जाण्याची तयारी झाली सुरू. अंगणवाडी का सेविका घरी येणार आणि तुमच्या घरात कार आहे का तपासणार. जिल्ह्यातील अपात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणी रडारवर. कुटुंबांमध्ये वाहन आढळल्यास लाभ होणार बंद, वरिष्ठांकडून आदेश. महिला व बालकल्याणच्या वतीनं लवकरच अंमलबजावणी. अवकाळीचा धोका शेतकऱ्यांच्या उरावर. चाळीत कांदा भरण्यासाठी शेतकऱ्यांची धांदल. सध्या कांदा काढणी व इतर कामांमुळे शेतशिवार शेतमजुरांनी फुलून गेल्याचं दिसून येत आहे. पश्चिम आदिवासी वस्ती वाड्यातून आदिवासी बांधव मजुरीच्या कामासाठी ओतूर शिवारात वास्तव्याला आले. खेड तालुक्याच्या पूर्व भागातील अनेक गावांमध्ये चोरट्यांचा सुळसुळाट वाढला. सांगा कसा करायचा दूध व्यवसाय? चाऱ्यासाठी खर्च 12,000, दूध विकून महिन्याला 10,000. पशुपालकांना दूध उत्पादन परवडेना. पशुखाद्य महाग झाल्यानं पशुपालन आले धोक्यात. दुधाला मिळणारा कमी दर, चाऱ्यांची होणारी मारामार, विकतचा चारा, औषध पाण्यावरील वाढता खर्च, शेतकऱ्यांचा दूध व्यवसाय आला अडचणीत. पुण्यात तयार होणार केळी, अंजीर, आंबा, स्ट्रॉबेरी, मका, सूर्यफूलचे क्लस्टर. कृषीसाठी जिल्हाधिकारी ॲक्शन मोडवर. पिकांखालील क्षेत्र उत्पादकता वाढवण्यासाठी नवे वाण वापरात आणणं, निर्यातक्षम मालाची निर्मिती करणं यासाठी 5 वर्षाचं केलं नियोजन. दप्तरात त्रुटी, स्टॉकमध्ये तफावत, खत दुकानदारांवर मोठी कारवाई. सोलापूर जिल्ह्यातील 15 विक्रेत्यांचे परवाने रद्द, तर 17 रासायनिक खत दुकाने निलंबित. अपहरणाचा बनाव, गावातीलच दोघांनी अनिकेतची गळा दाबून केली हत्या. 10 दिवसानंतर घटनेचा उलगडा. पोलिसांनी पुरलेला मृतदेह घेतला ताब्यात, दोन्ही आरोपींना अटक. 200 मीटर परिसरातील पावसाचे पाणी विहिरीत, जलपुनर्भरणाचा असाही ध्यास. एकाच विहिरीत 15 होल.